शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसापासून शेतकऱ्यांमध्ये एक उत्सुकता लागलेली होती की पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता म्हणजे जो येणारा हप्ता आहे तर तो कधी येणार, तर त्याचबद्दलची मोठी अपडेट आता आलेली आहे. तर तो पी एम किसानचा हप्ता पुढील कधी येणार तर याबद्दलची तारीख आता जाहीर झालेली आहे, तर तीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडून अधिकृत घोषणा अलीकडेच करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, चोवीस फरवरी हा दिवस पिसान पी एम किसान सन्मान निधी म्हणून साजरा केला जातो, कारण याच दिवशी दोन हजार एकोणीसमध्ये ही योजना सुरू करण्यात आलेली होती. त्यामुळेच याच दिवशी आता या योजनेचा पुढील हप्ता म्हणजे जो की एकोणीसावा हप्ता या दिवशीच वितरित केला जाणार आहे. तरी शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की ज्या शेतकऱ्यांचे अजूनही जसे की E K Y C, land सीडिंगचा data, त्याच्यानंतर बँक खात्याला आधार कार्ड लिंक झालेले नाही आहे, तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्यावे, कारण की येणाऱ्या चोवीस तारखेला हा पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांचे खाते अजून पण बँकेला लिंक नसेल, के वाय सी झाले नसेल, त्यांनी लवकरात लवकर करून ठेवा किंवा अधिक माहितीसाठी आपले जे आपल्या भागातील कृषी सहाय्यक आहे यांच्याशी संपर्क करून आत्ताच आपले डाटा सगळा क्लिअर करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, ही छोटीशी माहिती उपयुक्त वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन योजना किंवा अपडेट बघण्यासाठी आपले Agro Update या शेतकी शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.